आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट साठी ई e सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या त्यांनी मदत दिली परंतु या उभाठाच्या लोकांना दिसले फक्त त्या मदतीवरचे फोटो तुम्हाला शेतकऱ्यांच्या खरडून गेलेल्या जमिनी नाही दिसल्या तुम्हाला लोकांची पडलेली घरं नाही दिसली शेतातले नाही दिसले तुम्हाला खचवून गेलेला माझा शेतकरी राजा नाही दिसला अरे लोकांना मदत दिली तरी साहेबांच्या फोटो वरून टीका करताय किती जळाल आणि याच्या आधी जेव्हा तुमचे फोटो लावून शिंदे साहेब मदत करत होते तेव्हा का नाही म्हणाला की बाबा आमचे फोटो लावू नको आमचे फोटो न लावता मदत कर फोटोचा विषय निघालाय म्हणून दाखवतोय हा फोटो बघा सॅनिटरी पॅड वरती पेंगवींचे फोटो सॅनिटरी पॅड वरती आदित्य ठाकरेंचे फोटो लावून वाटण्याचं पाप या उभा केलं आदित्य ठाकरे तुम्हाला बहीण नाही आहे पण तुमच्या आईनं अव रश्मी वहिनी हेच संस्कार दिले का तुमच्या पोराला तुम्ही जेव्हा मुख्यमंत्री होतात तेव्हा तुम्ही ग्रीन कार्पेट घालून दौरा केलात पण शिंदे साहेब मात्र मदत करतायत शेवटचा एकच मुद्दा मांडते आणि थांबते की मी शेतकऱ्यांसाठी आवाज उठवला म्हणून काही लोकांनी मला ट्रोल केलं पण त्यांना माहिती नाहीये की मी काही कुंडीत उगवलेलं गुलाबाचं रोप नाहीये तुमच्या ट्रोलिंगने कोमेजून जायला अरे ज्योती नाम का मतलब फ्लॉवर नाही होता ये फायर आहे फायर महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या ला ला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका